आम्ही पोखर्णी नरसिंह येथे मोठ्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये, ऊसाच्या रानामध्ये हे पॉवर टिलर चालून दाखवणार आहोत. आज मित्र हो, शेतामध्ये बैलजोडीवर काम करणं म्हणलं की फार अडचणीचा विषय बनलेला आहे आणि बैलजोडी चालविणारं म्हणलं की ते शेतात काम करणारे लोक कमी प्रमाणात मिळत आहेत. म्हणून हे किती जरी उंच ऊस झाला काय आणि छोटा असला काय, ते छोटंसं यंत्र म्हणायला आहे, पण एका बैलजोडीची याच्यामध्ये ताकद आहे. हे फार कामाचं आहे, सेल्फ स्टार्ट आहे. हे यंत्र मी आता चालवून दाखवतो, तुम्ही पहा. Vishwadeep Udyog पेठशिवणी आम्ही निर्मिती करतो. गेली 25 वर्ष झालं आम्ही वेगवेगळे शेती अवजारं तयार करतो आणि शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन डेमो करतो. पहा शेतामध्ये कसं चालतंय ते सेल्फ स्टार्ट अवजार.
या पाय अवजार एका बैलजोडीच्या दामामध्ये येते. बैलजोडी सर्वसाधारण घ्यायची म्हणलं तर 1,80,000 अशा त्याच्या किमती झाल्यात. म्हणजे 70,000च्या पुढूनच बैलजोडी मिळते. पण हे यंत्र फक्त 75,000 रुपयाला मिळते. याला टायर पंक्चर होणार नाही, याला कुठल्याच प्रकारे गिअरबॉक्स नाही, कुठल्याच प्रकारे याला क्लच प्लेट नाही, म्हणजे झिरो मेंटेनन्स. याला लाईटची पण सिस्टीम दिलेली आहे. रात्रीच्या वेळेला जरी तुम्हाला काम करायचं असेल सहजरित्या काम करू शकता, बेजारी नाही. सहज मालकसुद्धा आपल्या शेतामध्ये कमी वेळात कमी श्रमात जास्तीत जास्त काम करू शकते, कोणाचीच गरज नाही. असं हे यंत्र सर्वांसाठी उपलब्ध आहे. आमचा पत्ता घ्या, Vishwadeep Udyog पेठशिवणी, तालुका पालम, जिल्हा परभणी, महाराष्ट्र. आणि फोन नंबर चौकशीसाठी घ्या 9922921213. धन्यवाद मित्रो.